बायको, मातीचे भांडे का वापरायचे?
हां. मातीचे भांडे? तसं खरं तर मलाही काही एवढं माहिती नाही आहे, पण आजी वगैरे माझी वापरत होती, त्यामुळे त्या भांड्यांची मला जरा जास्त क्युरिओसिटी आहे. छान वगैरे दिसतात म्हणून मी ते वापरायला चालू केलं. पण जसं जसं मी चालू केलं ना, तसं तसं मला त्याचे अनेक फायदे जाणवले आणि काही मी पुस्तकातून वाचले, काही मला इकडून तिकडून सांगण्यात आले कोणाकडून. आपण ॲक्च्युली जे ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये खातो ना, ते शरीरासाठी अक्षरशः खूपच हानिकारक आहे, एकदम अयोग्य आहे. ते ॲल्युमिनियम भांड्यामध्ये ज्यावेळेस आपण पदार्थ उकळतो किंवा बनवतो, तर त्याचे जे बारीक पार्टिकल्स आहेत ना, तर ते प्रत्येक भाजी बनवताना त्याच्यामध्ये ते येतात, उतरतात आणि ते आपल्या शरीरात जातात. ते अजिबातही आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे. तर मलाही असं स्वतः मी आत्मपरीक्षण केल्यानंतर मला असं वाटलं की अरे बाबा, आता एवढ्यात ना खूप जास्त कॅन्सरचे पेशंट खूप कॉमन झालेले आहेत, तर का झालं असावं? मे बी फक्त एक भांडेच नाही, आपलं जे राहणीमान आहे, आपलं दिवसभराचं होणारं, आपली जी दगदग आहे, त्यानंतर आपला जो आहार आहे, आपली जी जीवनशैली आहे, बदललेली जीवन पद्धत आहे, या सगळ्यांचा एकत्रित तो परिणाम आहे. त्यात थोडंसं कॉन्ट्रीब्युशन या ॲल्युमिनियमच्या भांड्याचंही असू शकतं. तर मातीची भांडी का खावी? तर मातीच्या भांड्यातील बनवलेल्या वस्तू अधिक जास्त चविष्ट आणि रुचकर लागतात. त्यात मातीच्या भांड्यामध्ये ज्यावेळेस आपण जेवण बनवतो तर ते मोस्टली कमी आचेवर बनवावं लागतं. कमी आचेवर शिजवल्यामुळं ते जेवण चांगलं बनतं आणि जास्त पौष्टिक लागतं ते. अजून असं मी एका ठिकाणी कुठेतरी वाचलं होतं की मातीच्या भांड्यामध्ये जर आपण जेवण बनवलं आणि ते जर आपण रोज सेवन करत असलो तर ते मधुमेहासाठी पण फायदेशीर आहे म्हणे. त्यानंतरनं हळूहळू आपली प्रतिकारशक्ती वाढू लागते, वाढणारं वजन आपलं नियंत्रणात येतं. आता ह्याच्या मागे माझा तर्क असा आहे की स्टील वगैरे ॲल्युमिनियम ह्या भांड्यामध्ये आपल्याला ऑइल जास्त लागतं ॲज कम्पेअर टू मातीच्या भांड्यांबरोबर. कारण मातीची भांडी वापरल्यानंतर मला असं लक्षात आलं की तेल थोडं कमी लागतं आपल्याला, आणि मग काय होतं की तेल कमी म्हणजे फॅट्स कमी, मे बी याच्यामुळे वजन पण आपलं नियंत्रणात राहत असावं. पण वजन मात्र नक्की मातीच्या भांड्यामुळे नियंत्रणात राहतं. त्यामागचं लॉजिक काय आहे ते मला जे मला वाटलं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. त्यानंतर ना आयुर्वेदामध्ये पण असं सांगितलेलं आहे की जेव्हा केव्हा तुम्ही अन्न शिजवता तर त्याला हवेचा स्पर्श होणं फार गरजेचं आहे. मग आपण काय करतो की प्रेशर कुकरमध्ये डाळ लावली, भात लावला, भाज्या लावल्या, पटकन झाकण लावलं, बरोबर ते शिजवलं. आपण म्हणतो ते अन्न वाफेवर शिजतंय, पण ते अन्न फक्त वाफेवर शिजत नाही आहे, ते उकळतंय अक्षरशः, त्यातले सगळे न्यूट्रियंट्स बाहेर पडत आहेत. त्यापेक्षा कमी आचेवर आणि थोडंसं झाकण मारून हवेचा स्पर्श होऊन जर त्यांना चांगलं शिजलं तर त्यातले सगळे न्यूट्रियंट्स आपल्या शरीराला चांगल्या प्रमाणात मिळतात. आणि शरीरासाठी जवळपास काहीतरी 18 पोषक घटक शरीराला आपण जे खातो त्यातून मिळणं गरजेचं आहे.
जसं की कॅल्शियम, मॅग्नेशियम, सिलिकॉन आणि अजून बरेच काही. तर हे 18 पोषक घटक आपल्याला मातीच्या भांड्यातून खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला ते मिळतात. त्यामुळं बरेचसे फायदे आहे मातीच्या भांड्यामध्ये खाण्याचे. त्याच्यामध्ये अन्न एकदम स्लो शिजतं, त्यानंतर त्याला चव चांगली आहे, तेल कमी लागतं, प्रतिकारशक्ती वाढते, मधुमेहासाठी ते फार फायदेशीर आहे. त्यातल्या त्यात आपण मातीचे माठ वगैरे वापरतो, त्यात पाणी त्यात ठेवतो आणि त्यातून ते पाणी पितो, तर ते आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी काम करतं. मग अशा पद्धतीने मातीच्या भांड्याचे असंख्य फायदे आहेत. त्यामुळे मग मातीच्या भांड्यात खायला मला खूप जादा आवडतं. गावाकडे पण आजी वगैरे अगोदर ही भांडे वापरत होती, ते मी आधी पाहिलेलं होतं. मग जसं जसं मी कुकिंग करायला लागले, मला ह्यामधली क्युरिओसिटी किंवा माझा इंटरेस्ट वाढत गेला. आणि जेव्हा माझ्या लक्षात आलं की बाबा मी स्टीलच्या भांड्यात बनवून खाते किंवा मग मी ॲल्युमिनियमच्या भांड्यात बनवते किंवा ॲज कम्पेअर मी मातीच्या भांड्यात बनवते, तर सेम मेथडने बनवलं तरी मातीच्या भांड्यातली गोष्ट जरा जास्त चविष्ट लागते. त्यामुळे मी हळूहळू एक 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 करत माझ्या किचनमध्ये जास्त करून मातीची भांडे माझे इंट्रोड्यूस झाले. चला मग एकदा नक्की तुम्ही काय करा, ट्राय करून बघा मातीची भांडी आणि त्याच्यात एखादा पदार्थ बनवून आणि खाऊन बघा. काही दिवस तुम्ही तो सातत्याने जर हा क्रम ठेवला तर मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की यानंतर तुम्ही परत दुसऱ्या कुठल्याच धातूच्या भांड्यामध्ये तुम्ही बनवून खाणार नाही. तुम्ही नेहमी मातीचं भांडंच प्रेफर कराल. एकदा जर ती चव तुम्हाला लागली ना की त्यानंतर ना परत तुम्ही दुसऱ्या कुठल्याही भांड्यामध्ये खाणं प्रेफर करणार नाही. हे असे आहेत आज मातीची भांड्यात खाण्याचे फायदे जे मी आज तुमच्यासोबत शेअर केले. कसे वाटले ते मला नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
आणि माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.